रोजच्या दुधावरची मलाई साठवून तयार केलेलं मस्त स्वादिष्ट असं तसंच सुगंधी आणि रुचकर असं तूप आपण बनवणार आहोत. तूप तयार करताना सुगंध देखील याचा खूप भारी येतो. तर मी ही ना 20 ते 25 दिवसाची मलाई साठवली. तर अगोदर मी काय करते, दूध घेतल्यावरती मस्त गरम करते, एकदम लाल बुंद दूध होईपर्यंत गरम करते आणि थंड झाल्याच्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवते. अर्ध्या एक तासामध्ये खूप छान त्याच्यावर मलाई येते, अशी एकदम भाकरीसारखी म्हणाल किंवा पोळीसारखी म्हणाल तरी देखील चालते. अशी जाडसर मलाई येते आणि ती मलाई मी रोज साठवून ठेवते. तर ही 25 दिवसाची मलाई आहे आणि याच्यामधून आपण आता तूप काढणार आहोत. तर मलाई अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची, नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं, तेही थंड पाणी घालायचं आहे. थंड पाण्यामुळे लवकर मलाई निघली जाते. मलाई निघली जाते म्हणजे त्याचं लोणी निघलं जातं मलईचं. आता इथं बघा मिक्सरचं भांडं मी चालू केलं आहे. थोड्याच वेळामध्ये खूप मस्त असं लोणी आपलं तयार झालेलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यातून काढायचे. तर सगळं लोणी आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. तर इथे मी लोणी तयार केले आणि आता सगळं लोण्यातलं जे ताक आहे ना ते हाताने दाबून काढायचं आणि हे लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, कारण आपण याला बरेच दिवस ठेवलेलं असतं ना, त्याच्यामुळे थोडासा वास येतो. पण मी जे लोणी काढते ना त्याला अजिबात वास वगैरे आला नाही, काही नाही, पण काही वेळेस येऊ शकतो त्या लोण्याला वास. त्याकरता आपण लोणी अगोदर धुवून घ्यायचं पाण्याने, एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं या लोण्याला, म्हणजे याचा वास वगैरे काही येणार नाही. तर सगळंच लोणी मी बघा तयार करून घेतले. लोण्याचे गोळे बघून असं वाटतं की यांना असंच खाऊन घ्यावं की काही. तर या लोण्यापासून आपण बटरसुद्धा तयार करू शकतो. हे जे उरलेलं ताक आहे ना, हे ताक तुम्ही कढीसाठी वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी देखील चालतंय. झाडामध्ये टाकून द्या, खत म्हणून याचा चांगला उपयोग होतो. आता इथं मी हे लोण्याचं पातेलं गॅसवरती ठेवलं आहे आणि गरम वाफेमुळे लोणी वितळलं जातं, मग त्याचं हळूहळू तूप व्हायला सुरुवात होते. तर इथे थोड्याच वेळामध्ये तूप मस्त व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. मस्त प्युअर हे तूप तयार होतं घरामध्ये आणि याचा सुगंध तर घरभर पसरलेला असतो. तूप तयार झाल्याच्या नंतर मी त्याला गाळून घेतले गाळणीने. याचं जे खुरसण आहे ना त्याचं आपल्याला स्वादिष्ट अशी मिठाई तयार करता येते, जी आपल्याला हॉटेलमध्ये बरीच महाग मिळते. त्याच्यामध्ये साखर टाकायचे, थोडंसं दूध टाकायचं आणि मस्त मिठाई तयार करून घ्यायची. आता इथं मी पुन्हा एकदा तूप गाळून घेते चहा गाळायच्या गाळणीने. 1 किलोची भरणी मी पूर्ण भरलेली आहे आणि अजून देखील तूप उरलेलं आहे बघा आपलं. थंड झाल्यावरती याला ऑटोमॅटिक मस्त रवाळसरपणा येतो.